ओम साईरामचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या साई शिदोरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आज आपण जाणार आहोत शिर्डीपासून 10 ते 11 किलोमीटर अंतरावर असणारे चांदेकसारे येथील 1200 वर्षापूर्वीचे प्राचीन मंदिर बघण्यासाठी, श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चांदेकसारे. तर चला जाऊया मंदिराकडे. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम. ओम साईराम. तर आता आपण निघालो आहे श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चांदेकसारेकडे जाण्यासाठी. तर समोरच बघू शकता आपण आलो आहे सावळेर फाट्यावर. सावळेर फाट्यावरून टर्न मारल्यानंतर सरळ नाशिक सिन्नर रोड धरायचा आहे. त्या रोडने सरळच एक 10 मिनिटाच्या अंतरावर तर हे देवस्थान आहे श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चांदेकसारे. तर चला जाऊया मंदिराकडे दर्शनाला. तर संध्याकाळची वेळ होती. तर समोर बघू शकता खूप सुंदर असा सावळीर दगडी खानचा नजारा आणि समोरच मावळता सूर्य आपल्याला दिसत आहे. तर आपण निसर्गाचा आनंद घेत चाललेलो आहे मंदिराकडे. तर चला जाऊया श्री क्षेत्र चांदेकसारे येथील जागृत देवस्थान 1200 वर्षापूर्वीचे श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान बघण्यासाठी. तर चला जाऊया मंदिराकडे. ओम साईराम. तर आता आपण पोचलो आहे चांदेकसारे येथे. तर समोरच बघू शकता चांदेकसारे गावामध्ये जाण्यासाठी समोरच कमान आहे. तर आपण वळून टर्न मारून समोरच कमानीमधून मध्ये घुसलेलो आहे. तर समोरच कमानीमधून मध्ये घुसल्यानंतर एक 5 मिनिटाच्या अंतरावर श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चांदेकसारे आहे. तर समोरच आता समृद्धीचा महामार्ग झालेला आहे. तर समृद्धीच्या महामार्गाच्या खालून उड्डाण पूल आहे. त्या उड्डाण पूलच्या पलीकडेच श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चांदेकसारे येथे आहे. तर आपण आलेलो आहे आता मंदिरापाशी. समोर बघू शकता हवे रोडला त्यांनी पाठी लावलेले श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान चांदेकसारे. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये दर्शनाला.
तर आता आपण पोहोचलेलो आहे श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान येथे. तर समोर जो रोड लागलेला आहे हायवे रोड, तो नाशिक kopargaon हायवे आहे. तर सरळ जातो तो नाशिकला जातो, नाशिक सिन्नरला रोड, आणि मागच्या साईडला जातो तो कोपरगावकडे. तर आपण आता मंदिराकडे आलेलो आहे. आता आपण गाडी पार्किंग करून जाणार आहोत मंदिरामध्ये दर्शनाला. तर चला जाऊया मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर समोरचा मावळता सूर्य खूप सुंदर दिसत आहे आणि निसर्गाचा आनंद घेत घेत आपण आलो आहे मंदिरापाशी. तर चला जाऊया श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान, जागृत देवस्थान, 1200 वर्षापूर्वीचं मंदिर बघण्यासाठी. तर चला जाऊया मंदिराकडे. जय भैरवनाथ. तर ओम साईराम. तर आता आपण गाडी पार्किंग करून आलेलो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. श्री क्षेत्र भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थानचा जाणून घेऊया इतिहास. दंडकारण्यात काशासूर नावाचा दैत्य राहत होता. लोक त्याच्या छळाला त्रासून गेले होते. त्याला अमरत्वाचा वर असल्यामुळे देवही घाबरून होते. सर्व देव मिळून शंकराकडे गेले व त्यांनी शंकरास सर्व हकीकत सांगितली व तेही विनवणी करू लागले. तेव्हा शंकरांनी ती जबाबदारी अष्टभैरवापैकी बालभैरवावर सोपवली. लूटमार, वित्तहानी झाल्यानंतर लोक काशारे काशारे असे मोठमोठ्याने ओरडून सांगायचे. तेथे त्या काळी गवळी लोकांचे वास्तव्य होते. तेव्हापासून त्या स्थळाला काशारे काशारे कासारे असे नाव पडले. नंतर गवळ्यांनी भीतीपोटी तेथून स्थलांतर केले. त्यांचे वंशज मढी येथे आहेत. काशासूर सोने, चांदी, नगद रक्कम व मौल्यवान वस्तू लुटून ठराविक ठिकाणी ठेवायचा. तेथे पूर्व पश्चिम जाम नदी वाहते. त्या नदीला कडकी नाला असे म्हणतात. त्या नदीच्या काठावर चांदीच्या वस्तू व चांदी साठवत म्हणून त्या ठिकाणास चांदे असे नाव पडले. त्या परिसरात राहणाऱ्या लोकांना चांदकर म्हणतात. कालांतराने चांदे व कासारे मिळून त्या ठिकाणी चांदेकसारे असे नाव पडले. सोनेवाडी व नगदवाडी. ज्या ठिकाणी सोने व सोन्याच्या वस्तू लपून ठेवत त्या ठिकाणास सोनेवाडी असे नाव पडले. तसेच जेथे रोख रक्कम नगद कॅश ठेवली जाई त्या जागेस नगदवाडी असे नाव पडले. सोनेवाडी व नगदवाडी ही दोन्ही गावे चांदेकसाऱ्याच्या गावच्या दक्षिणेस आहे. मढी. भगवान शंकराचा आशीर्वाद घेऊन बाळभैरव दंडकारण्यात दाखल झाले. त्यांनी काशासुराशी युद्ध 5 दिवस केले, परंतु काशासूर अजिंक्य राहिला. बाळभैरव प्राप्तकाळी स्नानासाठी डाऊच येथे गोदातीरी गेले. त्यांनी तेथील शिवलिंगाचे पूजन केले. ते तेथून परत येत असताना त्यांना एक तपस्वी दिसले. तपस्वी मुलीने बाळभैरवास सांगितले की बालका, काशासुराचा वध संसारी माणसाकडून होईल, तू तर ब्रह्मचारी आहेस. ते संभाषण घाटावर स्नान करणाऱ्या काही लोकांनी ऐकले व हा हा म्हणता चोहीकडे वार्ता पसरली. भोजडे तालुका kopargaon येथील पोटे घराण्यातील चर्मकार समाजातील जोगाबाई नावाची मुलगी जनकल्याणासाठी बाल ब्रह्मचार्याबरोबर तात्पुरते लग्न करण्यासाठी तयार झाली. लग्न विधिवत झाले. बालभैरव संसारी बनले. त्यांनी चैत्र शुद्ध चतुर्दशीला हाल हाल करून काशासुराचा वध केला. जोगाबाईने जोगेश्वरी बाळभैरवाच्या ब्रह्मचारी व्रताला बाधा नको म्हणून काशासुराचा वध झाल्यानंतर विहिरीत उडी मारून आत्मसमर्पण केले. काशासुराचा वध जेथे झाला तेथे भैरवनाथ जोगेश्वरीचे सुरेख मंदिर उभे आहे. चैत्र शुद्ध त्रयोदशीला मोठी यात्रा भरते. त्या प्रसंगी पोटे घराण्यातील वंशजांना मानाचे स्थान असते. बाळभैरवाने काशासुराचे प्रेत त्रिशूळावर घेऊन आकाशात भिरकावले. ते प्रेत मढे पश्चिम दिशेला उमरावती नदीत जाऊन पडले. त्या ठिकाणास मढी असे नाव पडले. तेथे मढी खुर्द व मढी बुद्रुक अशी दोन गावे झाली आहेत. पोहेगाव. प्रेत एवढे मोठे होते की ते पाहण्यासाठी खूप लोक जमा झाले. पाहण्यासाठी गावच तयार झाले. लोक त्यास म्हणाले, पहा हे गाव. त्याचेच पोहेगाव निर्माण झाले.
देरडे. काशासुराचे मृत शरीर कोल्हे, कुत्रे, लांडगे खाऊ लागले. श्वापदांच्या त्या ओढाताणीत त्याचे शरीर धड पूर्वेकडे ओढले गेले. त्या ठिकाणास धड रे धड रे असे म्हणता देरडे असे नाव पडले. ती गावे देरडे चांदवड व देरडे कोऱ्हाळे या नावाने प्रसिद्ध आहे. घारी. काशासुराचे मांस खाण्यासाठी गिधाड, घार असे पक्षी गोळा झाले. घार पक्षाचा थवा खाणे झाल्यानंतर पाणी पिण्यासाठी जाम नदीच्या डोहावर जात असे. त्या ठिकाणास घार या पक्षावरून घारी असे नाव पडले. ते गाव चांदेकसाराच्या गावच्या उत्तरेस सलग आहे. जंगली श्वापदांनी काशासुराच्या छातीचा भाग गोदावरीच्या तीरावर टाकून दिला. छातीला ग्रामीण भाषेत ऊर असे म्हणतात. जेथे उराचा भाग पडला त्या ठिकाणास जेऊर असे नाव पडले. जेऊरला जेऊर कुंभारी व जेऊर पाटोदा या नावांनी ओळखले जाते. तयांची तपश्चर्या सुरू असताना गोदावरीच्या पश्चिम पूर्व प्रवाहाची अडचण येऊ लागली, म्हणून तयांची तपश्चर्या भंग होऊ लागली. म्हणून तयांनी तयांच्या हाताच्या कोपऱ्याने गोदावरीचा प्रवाह दूर लोटला. तेथे वसाहत तयार झाली. तया वसाहतीस kopargaon असे नाव पडले.
मध्ये दधीची ऋषी ते होम हवन करायचे ना, त्यावेळी तर इथं दंडकारण्य होतं गोदावरीच्या कडे.
हा हा. हा हा.
दंडकारण्यामध्ये राक्षस राहत होते, काशासूर आणि डवचासूर दोघं. ते या ऋषींना त्रास द्यायचे. मग ते होम विजायचे, कुठं काय करायचे, त्यांच्या स्त्रियांना त्रास द्यायचे.
हम्म. हा.
त्याच्यानंतर मग ऋषी त्यांनी वैतागले वैतागले गेले काशीला. काशीवरून शंकराची प्रार्थना केली, आमचं रक्षण करा म्हणे आता तुम्हीच.
हम्म. हा.
मग देवानी त्यांनी भैरवनाथाला पाठवलं. भैरवनाथ त्यांच्या बरोबर आले.
हम्म.
बालपणचेच होते. बालपणी आल्यानंतर मग ते दोघं एकट्याच्या ते राक्षस मारायला दोघं जण.
हम्म.
मग देव म्हणे तू देवी संग लग्न कर म्हणे, जोगेश्वरी म्हणे.
हा.
मग त्यांनी लग्न केलं, दोघांनी मिळून ते राक्षस मारले दोघे जण.
हा. ते काल भैरव का?
काल भैरव नाही, बाल भैरवनाथ.
भैरव, बाल भैरव.
हा, लग्न केले मग भैरवनाथ जोगेश्वरी.
म्हणजे दोघांची जोडी बुवा.
जुनं आहे भाऊ, भरपूर जुनं मंदिर आहे. आता जत्रा कधी असते म्हणे?
आता एप्रिल 22 तारखेला आहे.
या महिन्यात एप्रिलमध्ये राहते भाऊ. मोठी यात्रा राहते. किती दिवस राहते आता? एक दिवस?
दोन दोन दिवस राहते, तसे 8 दिवस चालत.
हा, चल.
ओम साईराम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटूया एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.